आंदोलन अंकुशची रविवारी आठवी एल्गार परिषद. एफ आर पीवर ऊस शेती परवडत नाही. गतवर्षी साखरेसह उपपदार्थांना उच्चांकी भाव मिळून देखील कारखाना शेतकऱ्यांना जादाचा नफा द्यायला तयार नाही. अशा स्थितीत यावर्षीच्या ऊसाचा दर आणि आंदोलनाची दिशा निश्चित करण्यासाठी रविवारी सायंकाळी सहा वाजता शिरोळ येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात आठवी एल्गार परिषद होणार असल्याची माहिती आंदोलन अंकुशचे प्रमुख धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार बैठकीत दिली. श्री चुडमुंगे म्हणाले, शिरोळ तालुक्यातील प्रमुख गावांमध्ये या प्रश्नी जागर बैठका घेतल्या. यामध्ये शेतकऱ्यांची मतं जाणून घेतली असता शेतकऱ्यांना चळवळीबरोबर राहून उसाला योग्य भाव पदरात पाडून घ्यायचा असल्याचं स्पष्ट झालंय. कारखानदार शेतकऱ्यांना जादाचा लाभ द्यायला तयार नसल्यानं शेतकऱ्यांमध्ये नाराजी आहे. यावर्षी ऊसाची टंचाई असल्यानं आंदोलन न करता कारखान्यांनी दर देण्याची गरज होती. यासाठी जवळपास दोन महिने आधी मोटरसायकल रॅलीनं जाऊन निवेदन दिलंय. मात्र कारखानदार चर्चेला पुढे यायला तयार नाही. साखर बग्याचे दर चार हजारांवर तर मळी सोळा हजार रुपयांवर विक्री झाली आहे. एकूण टनाला पासष्ट सहा हजार पाचशे रुपयांचं उत्पन्न गृहीत धरलं. नऊशे रुपये तोडणी, वाहतुकीचा खर्च, सोळाशे ते सतराशे रुपये प्रक्रिया व व्यवस्थापन खर्च वजा करता शेतकऱ्यांना बत्तीसशे रुपये प्रतिटन दर देण्यात आला. आमच्या हिशोबाप्रमाणे अद्याप कारखान्यांकडे सातशे ते आठशे रुपये शिल्लक आहेत. याचा लाभ शेतकऱ्यांना मिळणं आवश्यक आहे. यासाठी शेतकऱ्यांचा कल लक्षात घेऊन रविवारच्या एल्गार परिषदेत ऊस दर आणि आंदोलनाच्या दिशा स्पष्ट करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. यावेळी दीपक पाटील, पोपट संकपाळ, राकेश जगदाळे, दत्तात्रय जगदाळे, बाळकृष्ण भोगावे, संभाजी शिंदे, बाळगोंडा पाटील, संजय मगदूम, भूषण गंगावणे, सिकंदर सनदी, पंकज मगदूम, धनाजी माने, संजय चौगुले, मंगेश नलवडे, संदीप चौगुले, शीतल चौगुले, उदय होगले उपस्थित होते.